हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आज आपणास सांगत आहे. आता आज दिनांक 5 जून 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. सायंकाळी 7:56 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. नक्षत्र मित्रांनो, आजचे कृतिका नक्षत्र आहे. रात्री 9:16 रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, आजचा सुकर्मा योग आहे. रात्री 12:35 धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, आजचे विष्टीकरण आहे. सकाळी 8:57 विष्टीकरण असणार आहे. त्यानंतर शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 7:56 चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. सूर्योदय मित्रांनो आजचा 6:02 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7:13 असणार आहे. दिनविशेष मित्रांनो, भद्रा विष्टीकरण अर्थात विष्टीकरण भद्रा हे सकाळी 8:57 आहे. हा अशुभ काळ आहे मित्रांनो. मित्रांनो, गुरु, रवी आणि चंद्र हे वृषभ राशीत असणार आहेत आणि शनी आपल्या कुंभ राशीत असणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, यानंतर आपण पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो संकल्प शोधणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राधने प्रवर्तमान सद्य परम द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवाहन शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे कृतिका नक्षत्र आहे, सुकर्मा योग आहे, विष्टीकरण युक्तायाम आणि चतुर्दशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोह प्राप्त दुर्देशाद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, हा संकल्प आपल्याला सकाळी 8:57 उपयोगात आणता येईल. यानंतर मात्र आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील पंचांगाच्या आधारे आपण तो संकल्प सोडावा. मित्रांनो, अमावस्या आज असल्यामुळे सध्या शिवरात्री सुरू आहे आणि रात्री अमावस्या सुरू होत आहे, तेव्हा या दरम्यान कुठल्याही मुहूर्ताला येथे पर्याय नाही. मित्रांनो, आपले जेवढे काही धार्मिक विधी असतील हे धार्मिक विधी या अमावस्यामुळे आपल्याला करता येणार नाही. शुभ कार्य मंगल कार्य करता येणार नाही. अमावस्येच्या नंतर पुढील महिना ज्येष्ठ ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेला आपल्याला मुहूर्त दिले जातील धार्मिक विधीसाठी. मित्रांनो, आज चा विशेष दिन दिन शुद्धी जी आहे ती वर्ज्य आहे. आजचा दिवस हा चांगला नाही मित्रांनो, कारण शिवरात्री असल्यामुळे. दिनविशेष मित्रांनो, सकाळी 8:57 भद्रा आहे. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर ते करू शकणार नाही. राहुकाळ मित्रांनो आजचा दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंतच आहे. या काळातही आपल्याला शुभ कार्य करता येणार नाही किंवा कोणतेही महत्त्वाचे कार्य करता येणार नाही, त्यात आपल्याला यश प्राप्त होणार नाही. तेव्हा इतर वेळेमध्ये आपण आपली महत्त्वाची कामे उरकावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी हा आजचा पंचांग जो आहे समाप्त होत आहे. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.